कर्जत तालुक्यात विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, दुर्गा वाहिनी आणि नेरळ येथील समर्थ सेवा मंडळ यांच्या माध्यमातून शौर्य दिन आणि श्रीमद भागवत गीता जयंती पावन निमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिराला कर्जत तालुक्यातून 90 रक्तदात्यांनी उपस्थिती लावून उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. शौर्य दिन आणि श्रीमद भागवत गीता जयंती पावन निमित्त नेरळ येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, दुर्गा वाहिनी आणि नेरळ येथील समर्थ सेवा मंडळ यांच्या पुढाकाराने आणि सार्वजनिक रक्तदाते राजेश कोठारी यांच्या माध्यमातून आयोजित रक्तदान शिबिराला मोठी गर्दी झाली होती. नेरळ गावातील बापूराव धारप सभागृहात आयोजित रक्तदान शिबिराचे उद्घाटन Raigad हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर कुशाग्र पटेल आणि बजरंग दलाचे प्रदेश पदाधिकारी ॲडव्होकेट दीपक गायकवाड यांच्या हस्ते झाले. त्यावेळी विश्व हिंदू परिषद कुलाबा जिल्हा सत्र मंत्री संग्राम आलदर, विकास सह मंत्री प्रसन्न खेडकर, मातृशक्ती संयोजक मीनाक्षी अग्रवाल यांच्यासह प्रमुख संयोजक ॲडव्होकेट अमोल सूर्यवंशी, साईनाथ श्रीखंडे हे उपस्थित होते. बदलापूर येथील छाया ब्लड बँकेकडून रक्तसंक्रमण करण्यात आले. या ब्लड बँकेचे बिपिन पालकर तसेच आकांक्षा गोळे, प्रज्ञा काशीद, आयान शेख, सानिया शेख, गौरव साळुंखे आदींनी रक्तसंक्रमण करण्याचे कार्य केले. या शिबिरात 90 रक्तदात्यांनी रक्तदान करून पवित्र कार्य केले. शिबिराला भाजप मंडळ अध्यक्ष नरेश मसने, भाजप विधानसभा निवडणूक प्रमुख किरण ठाकरे, माजी जिल्हा चिटणीस मंगेश म्हसकर, भाजप युवा मोर्चा अध्यक्ष ॲडव्होकेट प्रसन्न खेडकर तसेच ज्येष्ठ कार्यकर्ते दिलीप कवाडकर यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. शिबिर यशस्वी करण्यासाठी विश्व हिंदू परिषद विचार विकास आयाम कोकण प्रदेश सदस्य ॲडव्होकेट सूर्यवंशी यांना मनीष भगत, गणपत कालेकर, भावेश भगत, सुशांत म्हसे, सुशांत भगत, संकेत कराळे, अक्षय महाले, प्रज्वल सूर्यवंशी, अन्वय माणके यांचे सहकार्य लाभले.
अंतर्गत बजरंग दल, बजरंग दलाचं ब्रीदवाक्यच आहे की सेवा, संस्कार आणि सुरक्षा. त्यापैकी सेवा या अंतर्गत बजरंग दल संपूर्ण भारत देशामध्ये गीता जयंतीच्या पर्वावर, अर्थात जे 6 डिसेंबर 1992ला बाबरी ढाचा जो पाडला गेला त्या दिवशी गीता जयंती होती आणि त्या गीता जयंतीचा औचित्य साधून संपूर्ण भारतभर आपण शौर्य दिवस या नात्यानं बजरंग दलाच्या माध्यमातून रक्तदान शिबिर आयोजित करत असतो.
भारतातल्या प्रत्येक बजरंग दलाच्या प्रखंडामध्ये जिथे जिथे बजरंग दल कार्यकर्ता आहे तिथे तिथे रक्तदान होत असतं. त्याचाच एक भाग म्हणून कुलाबा जिल्ह्यातील कर्जत प्रखंडाचं बजरंग दलाच्या माध्यमातून हे जवळजवळ 28वे ते 29वे रक्तदान शिबिर आहे. आणि या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून आपण कर्जत शहरामध्ये गेले अनेक वर्ष रक्तदान करत आहोत, परंतु यावर्षी आपण नेरळ या शहरामध्ये सुद्धा ही रक्तदानाची परंपरा कायमस्वरूपी पुढे चालावी आणि त्यातूनही अनेक लोकांनी रक्तदान करून एक समाजसेवा आणि सेवा या अंतर्गत समाजातील असणाऱ्या दुर्बल घटकांना ज्यांना रक्ताची गरज असेल अशा लोकांना आपण विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या माध्यमातून रक्तदान या सेवेच्या अंतर्गत त्यांना ब्लड कसं प्राप्त होईल, रक्त कसं प्राप्त होईल या माध्यमातून आपण रक्तदान शिबिर आज या शौर्य दिनानिमित्त आपण आज आयोजित केलेलं आहे. अतिशय उत्तम असा प्रतिसाद, नेरळचं हे पहिलंच रक्तदान शिबिर असल्या कारणानं तरी सुद्धा अतिशय उत्साहाने लोक यामध्ये सहभागी होत आहेत. दुपारपर्यंत अतिशय चांगल्या प्रकारे रक्तदान युनिट संकलन होईल अशी अपेक्षा आहे. आपण सर्व पत्रकार बंधू तसेच समाजातील सर्व घटक या ठिकाणी उपस्थित राहिले त्याबद्दल मी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलातर्फे आपणा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद प्रकट करतो.
6 डिसेंबर 1992ला जे बाबरी मशीद ढाचा पाडला गेला आणि श्रीमद भगवत गीता जयंती याचे पावन पावन औचित्य साधून विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, मातृशक्ती, दुर्गा वाहिनी आणि श्री समर्थ सेवा मंडळ नेरळ यांच्या संयुक्त विद्यमाने आज भव्य रक्तदान शिबिर नेरळ धारप हॉल इथं आपण आयोजित केलेलं आहे. याला समाजाने उदंड असा प्रतिसाद दिलेला आहे. या आजच्या रक्तदान शिबिराचं वैशिष्ट्य असं आहे की महिलांनी सुद्धा हिरिरीने याच्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे आणि आम्हाला अशीच अपेक्षा आहे की प्रत्येकाने जर आपली सामाजिक जबाबदारी पार पाडली तर हीच खरी मोठी देशसेवा आहे आणि यातूनच उन्नत प्रगत अशा देशाची निर्मिती होईल. आतापर्यंत अंदाजे 50 जणांनी रक्तदान केलेलं आहे आणि बरेच लोक अजूनही येत आहेत आणि याच्यामध्ये लक्षणीय वाढ होईल अशी अपेक्षा आहे.